श्रीकृष्ण आणि पांडवांची पहिली भेट केव्हा झाली? लाक्षागृहातून निसटल्यानंतर पांडव आणि त्यांची माता कुंती यांनी आपले खरे रूप लपवून ब्राह्मण वेशात प्रवास सुरू केला. ते कोणाशीही बोलत नसत किंवा कुठेही जास्त काळ थांबत नसत, कारण त्यांना भीती होती की कौरवांचा ज्येष्ठ पुत्र दुर्योधन आणि त्याचे मामा शकुनी त्यांना शोधून काढतील. त्यांचे हे जीवन म्हणजे कष्ट आणि अज्ञातवासाची एक अवघड वाटचाल होती. पांडवांचा ज्येष्ठ भाऊ युधिष्ठिर आपल्या कुटुंबाच्या भविष्याबद्दल खूप चिंतेत होता. त्याला राजधर्म, क्षात्रधर्म आणि सत्यधर्माचे पालन करायचे होते, पण सध्याच्या परिस्थितीत त्याला फक्त गुप्तपणे जगणे भाग होते. भीम आपल्या प्रचंड शक्तीमुळे आणि क्रोधावर नियंत्रण ठेवण्यामुळे त्रस्त होता. त्याची इच्छा होती की आता या दुर्योधनाला धडा शिकवावा, पण युधिष्ठिराच्या आज्ञेमुळे तो शांत होता. अर्जुन जगातील सर्वोत्तम धनुर्धर असूनही आपला गांडीव धनुष्य लपवून फिरत होता, तर नकुल आणि सहदेव आपल्या पराक्रमाची जाणीव असूनही मौन बाळगून होते. त्यांच्या मनात एकच विचार होता, आता आपल्याला आपले राज्य परत कधी मिळेल? ब्राह्मण वेशात ते पांचाल देशात पोहोचले, जिथे राजा द्रुपद यांची कन्या द्रौपदी हिचे स्वयंवर आयोजित करण्यात आले होते. दूरदूरहून राजे आणि राजकुमार या स्वयंवरासाठी आले होते. पांडवांना फक्त एकाच गोष्टीची आशा होती, जर त्यांना द्रौपदीला जिंकता आले तर त्यांना एक शक्तिशाली राजाचा म्हणजेच द्रुपदाचा आश्रय मिळेल आणि त्यांची राजकीय स्थिती मजबूत होईल. पांचाल देशाची राजधानी एका भव्य समारंभासाठी सजली होती. स्वयंवर मंडपामध्ये उच्च सिंहासनावर देशोदेशीचे राजे आणि राजकुमार बसले होते. त्यामध्ये विशेषतः लक्ष वेधून घेणारे होते द्वारकाधीश श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू बलराम. श्रीकृष्ण एका बाजूला अत्यंत शांत आणि तेजस्वी दिसत होते. त्यांचे डोळे सभेतील प्रत्येक लहान सहान गोष्टीचे निरीक्षण करत होते. त्यांना कुरुवंशातील वाढत्या द्वेषाची कल्पना होती आणि त्यांना माहीत होते की आता धर्माची पुनर्स्थापना करण्याची वेळ जवळ येत आहे. स्वयंवराची अट खूपच कठीण होती. मंडपात फिरणारे एक यंत्र ठेवले होते आणि त्या यंत्रावर एक मत्स्य म्हणजे मासा टांगलेला होता. खाली एका कुंडात तेल ठेवले होते आणि त्या तेलातील प्रतिबिंबाकडे पाहून बाण मारून त्या फिरणाऱ्या मत्स्याचा डोळा भेदणे ही अट होती. एक एक करून सर्व राजांना अपयश आले. कुणीही ते शक्तिशाली धनुष्य उचलूच शकले नाही, तर कुणीही मत्स्याच्या डोळ्याचा वेध घेऊ शकले नाही. दुर्योधन स्वतःचा अहंकार घेऊन उठला, पण धनुष्य त्याला हलवताही आले नाही. त्याचा मित्र कर्ण, जो धनुर्विद्येत अर्जुनानंतर दुसऱ्या क्रमांकावर होता, त्याने धनुष्य उचलले आणि बाण लावण्यास सुरुवात केली. पण द्रौपदीने कर्णाला थांबवले. ती म्हणाली, मी सूतपुत्राला वरमाला घालणार नाही. त्यामुळे कर्णाला अपमानास्पद माघार घ्यावी लागली, ज्यामुळे दुर्योधनाचा संताप अधिकच वाढला. राजा द्रुपद निराश झाले. स्वयंवराची अट इतकी कठीण होती की तो फक्त एकच व्यक्ती पूर्ण करू शकत होता, ज्याच्या अस्तित्वावर आजवर प्रश्नचिन्ह होते, अर्जुन.
तेव्हाच ब्राह्मण वेशात बसलेल्या गर्दीतून अर्जुन उठला. त्याच्या अंगावर साधेसे वस्त्र होते, पण त्याच्या चालण्यात आणि डोळ्यात एका पराक्रमी क्षत्रियाचे तेज आणि अलौकिक आत्मविश्वास होता. अर्जुन धनुष्य आणि बाण घेऊन कुंड्याजवळ उभा राहिला. त्याने शांतपणे ते धनुष्य हाती घेतले. हे दृश्य पाहून श्रीकृष्ण आपल्या शेजारी बसलेल्या बलरामांना हळूच म्हणाले, दाऊ, बलराम, त्या ब्राह्मणाला नीट पहा. त्याचे विद्युल्लतेसारखे डोळे, त्याचे धनुष्य पकडण्याचे कौशल्य आणि त्याचे सिंहगतीसारखे चालणे. हा सामान्य ब्राह्मण असूच शकत नाही. लाक्षागृहातून वाचलेले पांडव येथेच कुठेतरी असावेत आणि मला खात्री आहे, हा अर्जुन आहे. बलराम आश्चर्यचकित झाले. कृष्णा, काय म्हणतोस? अर्जुन? पण तो ब्राह्मण वेशात आहे. तू त्याला ओळखलेस कसे? त्याचे तेज, त्याचे मन तू पाहिलेस का? श्रीकृष्ण मंद हसले. दाऊ, त्यांची नियती मला दिसली आहे. त्याचे तेज आणि त्याची धनुष्य घेण्याची पद्धत ती जगातील एकाच व्यक्तीची असू शकते. त्यांचे डोळे धर्माची ज्योत घेऊन फिरत आहेत. लाक्षागुहा त्यांना जाळू शकले नाही, कारण त्यांची नियती वेगळी आहे. हाच अर्जुनाला योग्य साथीदार मिळण्याचा आणि आपल्या भविष्याची सुरुवात करण्याचा क्षण आहे. मी जाणतो की हा तोच वीर आहे ज्याच्या हातात माझ्या नियतीच्या सूत्रांचे एक टोक आहे. श्रीकृष्णाने डोळे मिचकावले, जणू त्यांनी बलरामांना एक मोठा गुप्त संकेतच दिला. त्यांची मुद्रा शांत असली तरी त्यांच्या मनात उत्स्फूर्त आनंद होता. अर्जुनाने तेलाच्या कुंडातील मत्स्याच्या प्रतिबिंबाकडे एकाग्रतेने पाहण्यास सुरुवात केली. त्याचे मन आणि लक्ष पूर्णपणे एकाग्र झाले होते. तो अतिशय शांत होता. त्याने कुंडात पाहिले. त्याला वरच्या मत्स्याचे फिरणे स्पष्ट दिसत होते. त्याची श्वासगती थांबली आणि त्याच्या मनात फक्त एकच ध्येय होते, मत्स्याचा डोळा भेदणे. त्याने एका क्षणाचाही विलंब न लावता अत्यंत वेगाने आणि अचूकपणे बाण सोडला. छन असा आवाज झाला आणि तो बाण अचूकपणे फिरणाऱ्या मत्स्याच्या डोळ्याला भेदून गेला. बाण मत्स्याला घेऊन खाली पडला आणि स्वयंवर मंडप जयघोषाने आणि आनंदाने दुमदुमून गेला. द्रौपदीने क्षणभरही न थांबता आनंदाने आणि अभिमानाने उठून अर्जुनाच्या गळ्यात वरमाला घातली. पण लगेचच गोंधळ सुरू झाला. राजांनी आणि राजकुमारांनी ओरडून सांगितले की एका ब्राह्मणाला राजकन्येला जिंकायचा अधिकार नाही. त्यांनी अर्जुन आणि त्याच्या बंधूंवर हल्ला चढवला. भीम त्वरित उठला. त्याचा क्रोध आणि शक्ती आता बाहेर पडायला लागली. त्याने मंडपात पडलेला एक विशाल वृक्ष उपटला आणि त्या झाडानेच संतापलेल्या राजांना आणि राजकुमारांना पिटाळून लावलं.
अर्जुन आणि भीमाच्या या पराक्रमाने राजांना माघार घ्यावी लागली. भीमाचे प्रचंड बळ आणि अर्जुनाची अदम्य धनुर्विद्या पाहून लोकांना खात्री झाली की हे सामान्य ब्राह्मण नाहीत. हा गोंधळ शांत झाल्यावर श्रीकृष्णांनी पांडवांच्या छावणीत जाण्याचा निर्णय घेतला. द्रौपदीला घेऊन पांडव आणि कुंती एका कुंभाराच्या घरी राहत होते. श्रीकृष्ण तिथे पोहोचले. पांडवांनी त्यांना पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, आश्चर्य आणि आशेची एक नवीन लहर उमटली. ते आपली खरी ओळख उघड करण्याआधीच श्रीकृष्णांनी नतमस्तक होऊन पांडवांना वंदन केले आणि त्यांना प्रेमाने आलिंगन दिलं. युधिष्ठिरा, मी तुम्हाला लगेच ओळखले. तुम्ही सुरक्षित आहात हे पाहून किती आनंद झाला. श्रीकृष्ण म्हणाले, तुमच्यासारख्या धर्माचे पालन करणारे व्यक्तींवर नियती अन्याय करू शकत नाही. मी तुमचा आतेभाऊ श्रीकृष्ण आहे. मी तुम्हाला भेटण्यासाठी खूप उत्सुक होतो. आता तुमचा अज्ञातवास संपला. तुम्ही जगाला तुमचे खरे स्वरूप दाखवा. कुंती आणि पांडवांना श्रीकृष्णाचे सांत्वन, त्यांच्या शब्दांमधील प्रेम आणि मार्गदर्शन खूप महत्त्वाचे वाटले. पांडवांना त्या क्षणी खात्री पटली की आता त्यांना धर्माचा आणि सामर्थ्याचा असा मित्र मिळाला आहे, जो साक्षात देवत्व घेऊन जन्माला आला आहे, ज्याच्या मदतीने ते कोणताही संघर्ष जिंकू शकतात. आध्यात्मिक आणि भावनिक आधार. लाक्षागृहात जीव वाचवल्यापासून आणि अज्ञातवासात भटकंती करत असताना पांडवांनी खूप दुःख सोसले होते. त्यांना केवळ मानवी मदतीची नव्हे, तर दैवी आधाराची गरज होती. श्रीकृष्णाचे अस्तित्व पांडवांसाठी केवळ एक नातेवाईक म्हणून नव्हते, तर ते दैवी शक्तीचे मूर्त रूप होते. धर्माचे प्रतीक. युधिष्ठिर स्वतः धर्माचे पालन करणारा असला तरी त्यांना माहीत होते की त्यांच्या भावांमधील क्रोध आणि शत्रूंमधील अधर्म यांना तोंड देण्यासाठी नीती आणि धर्माच्या सर्वोच्च ज्ञानाची आवश्यकता आहे. श्रीकृष्ण हे साक्षात धर्मस्वरूप असल्याने पांडवांना आता त्यांच्या बाजूने नैतिक आणि आध्यात्मिक शक्ती मिळाली. अजेयतेची भावना. श्रीकृष्ण, ज्यांनी अनेक राक्षसांचा वध केला होता आणि ज्यांच्याजवळ मोठी यादव सेना होती, त्यांना मित्र म्हणून मिळाल्याने पांडवांमध्ये कोणताही संघर्ष जिंकू शकण्याची दुर्दम्य आत्मविश्वास आणि आशा निर्माण झाली. त्यांना वाटले की आता त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा अंत निश्चित आहे. या भेटीनंतरच श्रीकृष्णाने पांडवांचे मित्र, सल्लागार आणि मार्गदर्शक म्हणून आयुष्यभर साथ देण्याचे वचन दिले. मैत्रीपेक्षा मोठे नाते. श्रीकृष्ण पांडवांचे केवळ मित्र नव्हते, त्यांचे नाते त्याहून खूप सखोल होते. युद्धात शस्त्र न धरण्याचे वचन देऊनही ते अर्जुनाचे सारथी बनले. सारथी म्हणजे केवळ रथ चालवणारा नव्हे, तर जीवनातील योग्य मार्ग दाखवणारा सल्लागार आणि मार्गदर्शक. द्रौपदीच्या वस्त्रहरणापासून ते कुरुक्षेत्राच्या रणांगणापर्यंत प्रत्येक नैतिक संकटात श्रीकृष्णाने पांडवांना विवेकपूर्ण आणि धर्मावर आधारित सल्ला दिला. त्यांचा प्रत्येक निर्णय, त्यांची प्रत्येक नीती पांडवांच्या यशासाठी अत्यावश्यक ठरली. वचनपूर्ती. या पहिल्या भेटीत दिलेले वचन त्यांनी आयुष्यभर पाळले. या वचनामुळेच पांडवांना नंतरच्या द्यूत, वनवास आणि महायुद्धासारख्या अनेक संकटांतून जाण्याची मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती मिळाली.
थोडक्यात सांगायचे झाल्यास, ही पहिली भेट म्हणजे पांडवांना आपले हरवलेले अस्तित्व, आत्मविश्वास आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे साक्षात परमेश्वराचा भक्कम आधार परत मिळवण्याचा शुभ संकेत होता. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.